सध्या सर्वत्र चर्चा आहे ती बिग बॉस मराठीच्या नवीन सीझनची. घरात अनेक ट्विस्ट पाहायला मिळतात. तर या सीझनवर बिग बॉस मराठीच्या आधीच्या सीझनचे स्पर्धक सुद्धा व्यक्त होताना दिसतात. अशातच बिग बॉस मराठीच्या पहिल्या सीझनमधील स्पर्धक pushkar jogने नुकतीच एंडेमॉल शाईनला मुलाखत देत त्याचं मत व्यक्त केलंय. तर यावेळी त्याला बिग बॉस मराठीनंतर त्याच्या आयुष्यात काही बदल झाले का असं विचारण्यात आलं. याचं उत्तर देत त्याने असं म्हटलंय की बिग बॉसमुळे माझं आयुष्य बदललं, वाईट काळ सुधारला, थोडं यश मिळालं, माणूस म्हणून लोकांची व कुटुंबाची किंमत कळली, सोशल मीडिया पलीकडचं आयुष्य काय असतं ते बिग बॉसमुळे कळलं, या शोने मला माझं दुसरं आयुष्य दिलं. तर याच व्हिडिओखाली एकाने कमेंट करत असं म्हटलंय की तुझ्या वैयक्तिक आयुष्यात तुझी पत्नी तुला सोडून गेली त्याचं काय? तुझं व्यावसायिक आयुष्य छान झालं, पण वैयक्तिक आयुष्यात काय झालं तेही सांग. नेटकऱ्याच्या या प्रश्नाला उत्तर देत pushkarने तुझ्या आई-वडिलांशीही असंच बोलतोस का? माझं वैयक्तिक आयुष्य आहे, मी कोणाच्या बापाचं खात नाही, अशा भाषेत त्याला सुनावलंय. बिग बॉस मराठीच्या यंदाच्या सीझनमधील कोणता स्पर्धक तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.